तळ कोकणात वाडी वस्तीत N.A जागा आणि बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 3.25 गुंठ्याचा N.A Plot आणि त्यामध्येच आपला 2 BHKचा बंगला अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणी तळ कोकणामध्ये पूर्णपणे रेडीमेड म्हणजेच तयार घर आणि बंगलो जर बघत असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारचे प्रॉपर्टीचे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव ओरस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासनं आणि ओरस फाट्यापासनं म्हणजेच बाजारपेठ्यापासनं मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा 3.25 गुंठ्याचा N.A Plot आणि त्यामध्ये आपल्या साधारण 1001 स्क्वेअर फुटाचा 2 BHKचा बंगला अशा प्रकारची आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि आपल्या घराच्या सभोवताल देखील पूर्णपणे तुम्हाला राहती घर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी मिळण्यासाठी आपल्याला ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे रस्त्याची देखील कोणतीही अडचण या ठिकाणी नाही आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की ही आपली मुख्य प्रॉपर्टी आहे आणि हे आपल्या प्रॉपर्टीचे मुख्य एंट्रन्स. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्या पूर्णपणे जागेला आपल्या मालकांनी चिरेबंदी कंपाऊंड देखील या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर मित्रांनो पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा आणि नकाशा असलेली आजची आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपला एकूण 3.25 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि पूर्णपणे जागेला तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे मेंटेन आणि कंपाऊंड देखील करण्यात आलेले आहे. समोरच मित्रांनो आपल्या हा येतो 2 BHKचा बंगला, एकूण 1000 स्क्वेअर फूटचा 2 BHK बंगला मित्रांनो आपल्या या जागेमध्ये आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या इतर गोष्टीविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो पाण्यासाठी आपल्या जागेमध्ये आपल्याला विहीर उपलब्ध आहे आणि या विहिरीला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. सोबतच तुम्ही पाहू शकता की आपल्या जागेमध्ये आपल्या जागा मालकांनी नारळाची म्हणा, चिकू, केळी अशा विविध झाडांची लागवड देखील केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला लागती झाड देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. सोबतच तुम्ही लाईट कनेक्शन म्हणाल तर लाईटसाठी स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्या या प्रॉपर्टीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपली ही प्रॉपर्टी विकण्याचे आपल्या मालकांचे जर कारण विचाराल तर मित्रांनो आपले प्रॉपर्टी मालक ही प्रॉपर्टी विकून कायमस्वरूपी आपल्या मूळ गावी म्हणजेच बाहेरगावी शिफ्ट होत आहेत. त्या कारणामुळे मित्रांनो आपली ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती विचाराल तर मित्रांनो साधारण 2011 मधील आपले बांधकाम आहे आणि एकूण 1000 स्क्वेअर फुटाचे लोड बेरिंग बांधकाम असलेलं आपले घर आहे. मित्रांनो, पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम आहे आणि स्लॅब तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. सोबत मित्रांनो आपण टेरेसवरती पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकांनी सेफ्टीसाठी आपले पत्रे म्हणजेच आपले पूर्णपणे रुफिंग देखील या ठिकाणी केलेले आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया आपल्या घराच्या आतमधील भागाची माहिती.
मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपला मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच तुम्ही पाहू शकता की आपल्याला मिळतो आहे आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला इथं हॉल. मित्रांनो, पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार याचे बांधकाम करण्यात आलेले आहे आणि पूर्णपणे नॉर्थ फेसिंग आपले हे घर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, लिव्हिंग रूममध्येच म्हणजे आपल्या हॉलमध्ये एंट्री घेतल्यानंतर पाहू शकता की तुम्हाला या ठिकाणी सामान ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे स्पेसेस असा हॉल उपलब्ध आहे. तुमचा सोफा युनिट म्हणा किंवा TV unit म्हणा, या सर्व गोष्टी या ठिकाणी व्यवस्थितपणे राहत आहेत. मित्रांनो, या घरामध्ये तुम्ही पाहू शकता की फ्लोरिंग म्हणा किंवा विंडो म्हणा किंवा कलर काम म्हणा, या सर्व गोष्टी तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि चांगल्या स्थितीमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला घर घेतल्यानंतर या ठिकाणी दुसरे कोणतेही नवीन काम करण्याची आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, हॉल बघितल्यानंतर आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत आपला इथं बेडरूम आणि आपले टॉयलेट बाथरूम. समोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला हा येतो हँडवॉश बेसिन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि समोर तुम्हाला या ठिकाणी टाईल्स लावून चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला बंगलोचा जो पहिला बेडरूम तुम्ही पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट साईजचा बेडरूम तुम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. आणि या ठिकाणी देखील आपण पाहू शकता की चांगल्यापैकी कलर काम करण्यात आलेलं आहे. समोर या ठिकाणी स्टोरेजसाठी देखील जागा ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्या घराची स्थिती म्हणाल तर पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी बंगला उपलब्ध आहे. मित्रांनो, बेडरूम बघितल्यानंतर इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की हा आहे आपला इकडचा टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, मला इंडियन टॉयलेट आणि वेस्टर्न कमोड टॉयलेट हे दोन्ही ऑप्शन या बंगलोमध्ये उपलब्ध आहेत. बाजूलाच तुम्ही पाहू शकता की हा आहे आपला तो बाथरूम. या ठिकाणी पाहू शकता की तुम्हाला या ठिकाणी देखील कमोडचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत आपल्या घरामधील तो इथं किचन आणि आपला इथं सेकंड बेडरूम. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपली मधली लॉबी आहे आणि इथूनच पुढे आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे आपलं किचन. किचन देखील आपण पाहू शकता की आपल्या Kokani पद्धतीमध्ये ग्रॅनाइटचा ओटा आहे, स्टोरेजसाठी देखील जागा आहे, किचन टाईल्स आहे, फ्रीजसाठी देखील चांगल्या प्रकारे जागा तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे चांगल्या आणि मेंटेन स्थितीमध्ये आपल्याला किचन उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला तो बॅक डोअर पाठीमागच्या बाजूला देखील पाहू शकता की तुम्हाला चांगल्या प्रकारे स्पेस म्हणजे जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीचं म्हणाल तर जवळची बाजारपेठ म्हणजेच ओरस बाजारपेठ आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि तुम्हाला लागणारे दैनंदिन गरजेच्या वस्तू देखील त्या ठिकाणी सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि सोबतच जर रेल्वे स्टेशन म्हणाल तर सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन आपल्याला फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, पाहिलं असल्यास आपल्याला लागणाऱ्या सर्व गोष्टी या अगदी फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की मुंबई गोवा हायवे म्हणाल किंवा ओरस बाजारपेठ म्हणा किंवा स्टेशन म्हणा, या सर्व गोष्टी आपल्याला फक्त 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपला हा 3.25 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामध्ये आपला साधारण 1000 स्क्वेअर फुटाचा 2 BHK बंगला आहे. मित्रांनो, पूर्णपणे रेडी आणि चांगल्या कंडिशनमध्ये असलेली आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 45 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता.
मित्रांनो, या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.